नमस्ते. दिवाळी आली आहे.
नमस्कार सर.
दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा सर.
एकंदर सुकांती म्हटलं तर फार पूर्वीपासून असं कपड्याचं अ, दालन आहे. या रविवार पेठेमध्ये काही कुपन्स अशा काही गोष्टी चालू आहेत की काय सांगाल, काय आहे बघा हा सगळा?
सर, जुन्नरमध्ये रविवार, आपलं जुन्नर हे खूप जुनं शहर आहे. तर रविवार पेठ आधीपासून खूप मोठी बाजारपेठ आहे. तर त्या अनुषंगाने दिवाळी पण आली आहे. तर काही ग्राहकांसाठी नवीन योजना वाढवण्यासाठी कस्टमर आम्ही नवीन योजना केली आहे. सगळ्या पेठेतल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी मिळून एक बक्षीस योजना केली आहे. त्यांच्या खरेदीवर ऑन पाचशे ख बक्षीस आम्ही ठेवली ते सगळे खरेदी करण्यासाठी. तर त्यात T V, fridge, washing machine, इस्त्री, अजून काही खूप काही असे बक्षिसे, पाचशे बक्षिसं आहेत. तर कस्टमरनी ह्या संधीचा लाभ घ्यावा, जरूर जरूर घ्यावा. प्राईस सगळ्या त्याच ठेवण्यात आल्या आहेत. कॉस्टिंग काही वाढवलेले नाही आहे. फक्त कस्टमरनी फेस्टिवल बाईंगसाठी यावं.
परंतु मी पाहिलं तुमची ती जाहिराती पाहिली म्हणूनच तर मी तुम्हाला भेटायला आलो खरं तर. त्या जाहिरातीमध्ये अ, तो आपलं सुकांतीचं दुकान आहे, कीर्तीचं आहे आणि इतरही काही दुकान आहेत, कालेकरांचं दुकान आहे.
हां सर.
अ, त्याच्यानंतर आपले अ, पारवाणी जे आहेत, पंजवानी जे आहेत त्यांचंही दुकान आहे.
सर, बरोबर सर, तुम्ही सगळे,
आणि एकंदरीत तुम्ही एकच एकाच अ, गोष्टीचे व्यापार करणारे मंडळी आहात आणि मग हे सगळं असं.
हां नाही सर, हे सगळे कपडेवाल्यांची तुम्ही नावं घेतली, तसं नाही आहे. फक्त कपडेवाले आहेत, इथं भांडीवालेसुद्धा आहेत, कपडेवाले पण आहेत, मोबाईलवाले आहेत, किराण्यावाले आहेत, सोनार आहेत, स्टेशनरीवाले आहेत, सगळे दुकानं सर मिळून.
हां, मी स्टेशन ते पाहिलं, परंतु खास कपड्याचे एकमेकांच्या स्पर्धक कधी होतं असं, ठीक आहे, आपण एकत्रच सगळे लाभ फार पूर्वीपासून व्यापार आपला चाललेला आहे आणि आपण सगळे एकत्र करून करताय, म्हणजे हा एक सगळ्याच व्यापाऱ्यांसाठी दिलेला खूप सुंदर सुंदरसा संदेश दिवाळीच्या ह्याच्यात.
बरोबर बरोबर सर. हां बरोबर ना, नक्कीच सर, तुम्ही म्हणताय एकदम बरोबर आहे. आम्ही सगळे कॉम्पिटिटर असलो तरी आम्ही सगळे चांगले फ्रेंड्स पण आहोत. बिझनेस हेल्दी कॉम्पिटिशन आम्ही करतो सर.
अ, आणि दिवाळीच्या ग्राहकांना शुभेच्छा देत असताना तुम्ही काही बंपर गिफ्ट पण ठेवलेत. मला वाटतं ग्राहकांना पण तुम्ही खूप चांगली दिवाळी देताय.
राईट सर, आम्ही पाचशे एक बक्षिसं ठेवली आहेत. त्याची सोडत आम्ही सव्वीस जानेवारीला ठेवणार आहोत. ती रविवार पेठेतच ठेवणार आहेत. हे जे सगळे बक्षिसं आहेत ते फक्त जुन्नर जुन्नरचे ग्राहकांसाठी आहेत. जे जिथे इथं खरेदी करतील पेठेत त्या लोकांसाठी आम्ही स्कीम केलेली आहे.
तुम्हाला देखील दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण सर खूप खूप शुभेच्छा.